नमस्कार, कसे आहात सगळे? आजचा आपला हा व्हिडिओ आपण करतो आहे आपल्या मांड्यांच्या फ्लेक्झिबिलिटीसाठी. मग जमिनीवरती आपल्याला बसता येत नाही, त्याची अनेक कारणे असतात. ती सगळी कारणे आणि त्यासाठीच्या महत्त्वाची काही जी सिंपल स्ट्रेचेस असतील ती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. ती व्हिडिओ मी वरती देते, तुम्ही तिला खूप छान प्रतिसाद दिला आणि म्हणूनच मी आता दुसरा व्हिडिओ करायला घेतला. तर या व्हिडिओमध्ये त्याच व्हिडिओच्या पाठीमागे आपण हा व्हिडिओ करू शकतो आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखीन वेगळे आणि छान असे व्हेरिएशन्स बघायला मिळतील, ज्या व्हेरिएशन्समध्ये तुमच्या मांड्यांची आणि जे सगळे काही मसल्स आहेत त्यांची फ्लेक्झिबिलिटी कशी वाढेल हे सगळं या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दिलंय. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग योगाभ्यासाला सुरुवात करूया. आपण सुरू करूयात मांड्यांचे स्ट्रेचेस. त्यासाठी नंबर 1 आपल्याला करायचे ते म्हणजे पायांची बोटांची फ्लेक्झिबिलिटी वाढण्यासाठी म्हणून आपण त्यांचे आकुंचन प्रसरण करणार आहोत. त्यानंतर पाय पुढे मागे घेणे, राऊंड फिरवणे हे सगळं आपण पहिल्या व्हिडिओमध्ये केलंय. आता त्या पुढे जाऊन आपल्याला काय करायचे, डावा पाय घ्यायचा, गुडघ्यात दुमडून घ्यायचा, उजव्या पायाच्या मांडीवरती ठेवायचा आणि पाय जो आहे त्याला आपण जास्तीत जास्त जितकं जमेल तितकं वरती उचलायचं आणि जमेल तितकं याला खाली स्ट्रेच करत राहायचं. जितकं जमेल तितकं छान असा खाली दाब द्यायचा, म्हणजे मांड्यांवरती जो आहे तो भरपूर असा ताण येतो. रिलॅक्स करायचं, पुन्हा खाली स्ट्रेच करायचं. 10 वेळेस आपण हे करणार आहोत. सुरुवात करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता विरुद्ध दिशेने डावा पाय सरळ करून घ्या, उजवा पाय घ्या, गुडघ्यात दुमडा, अलगद पायवरती उचलतोय आणि खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके. आता नंबर 2चा स्ट्रेच आपल्याला करायचा आहे. डावा पाय घ्यायचा, दोन्ही हातांनी आपल्या पायाला पकडायचं, अलगद पायाला जवळ घ्यायचं आणि पुढे त्याला स्ट्रेच करायचं. पाय जास्तीत जास्त गुडघ्यामध्ये सरळ करायचा आणि पायाची बोटे पुढच्या दिशेने स्ट्रेच करायची. स्टार्ट करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके. आता दुसऱ्या साईडने तुम्ही पहिला व्हिडिओ जो आहे आपला तो पहिले कंप्लीट करायचा आहे आणि मग ह्या दुसऱ्या व्हिडिओला सुरुवात करायची. 3, 4 5 6 7 8 9 10. Okay, relax करायचं. यानंतर दोन्ही हातांनी आपण पुन्हा एकदा आपल्या पायाला वरती उचलणार आहे आणि पायाला गोल आपल्याला रोटेट करायचे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. 1 2 3 4 5. Opposite side. 1 2 3 4 5. आत्ता आपण जे सगळे व्हेरिएशन्स करून घेतोय ते कमी प्रमाणामध्ये, कारण की तुमच्या मांड्यांचे मसल्स हे खूप स्टीप आहेत. पण जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे रोज प्रॅक्टिस कराल त्यानंतर तुम्ही ह्याचे जे काउंट्स आहेत ते वाढवायचे. क्लॉकवाईज डिरेक्शनने 1 2 3 4 5. Opposite side. 1 2 3 4 5. Okay, relax करायचे, अलगद पाय खाली या. यानंतर दोन्ही हात जे आहे ते आपल्याला गुडघ्यांवरती ठेवायचं. श्वास घेत अलगद पायांना वरती उचलायचं आणि पाय पूर्ण खाली घेऊन जायचे. 1 2, हे सर्व करताना आपली बॅक अगदी आपल्याला स्ट्रेट ठेवायची. 3 4 5 6 7 8 9 10. ओके, दोन्ही हात घ्यायचे, आता मागे थोडे घेऊन ठेवून घ्यायचे आणि यानंतर नेक्स्ट आपण दोन्ही पायांची हालचाल करून घ्यायची जमेल तितकं. जेव्हा आपण पायांची हालचाल करतोय तेव्हा आपल्या पायांमध्ये एक व्हायब्रेशन्स निर्माण होत आहेत आणि त्याच्यामुळे पूर्ण हे जे मसल्स आहे हे रिलॅक्स होण्यासाठी आपल्याला मदत होते. पाय आतमध्ये आणि बाहेर करून घ्या. श्वास घ्या, श्वास सोडा, पूर्ण आतमध्ये बाहेर एक छान एनर्जी तयार झाली आहे हे तुम्हाला जाणवत आहे. तुम्ही रोज जर हे व्यायाम सकाळ संध्याकाळ कराल तर 100% तुमच्या मांड्याची जी फ्लेक्झिबिलिटी आहे ती तुम्हाला वाढली आहे अशी जाणवेल. ओके, रिलॅक्स करायचे. आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण काही सिंपल स्ट्रेचेस बघितले, पण त्याचबरोबर जेव्हा सुरुवातीला आपल्याला असं जाणवतं की आपल्या पायांमध्ये जास्त दुखतंय, आपल्याला आपण मांडी खाली घालून बसू शकत नाही, तेव्हाच आपण काय करायचंय की आपल्या पायांना नेमकं कुठे पेन होतंय या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय आणि आपल्या ज्या सवयी असतात सतत उभं राहणे, त्या या सवयींमुळे खरं तर आपले पाय दुखायलाही सुरुवात होते. मग आपण काय करायचंय की जर आपल्या घरामध्ये वेस्टर्न टॉयलेट असेल आणि इंडियन टॉयलेट असेल तर नेहमी यूज करताना आपल्याला इंडियन टॉयलेटचा करायचा आहे, कारण की त्यामुळे आपण जेव्हा खाली बसतो आणि आपल्याला पायांना सवय असते 2 मिनिटं 5 मिनिटं खाली बसण्याची, किंवा तुम्ही जर जेवण करत असाल, जेवण करताना डायनिंग टेबल असेल आणि तुम्ही जमिनीवर खाली बसू शकत असाल तर जमिनीवरती खाली बसणं तुम्ही नक्कीच प्रेफर करा. काही काम असेल तर तुम्ही नेहमी ते उभं राहून करण्यापेक्षा जमिनीवरती 2 मिनिटं 5 मिनिटं बसण्याचा सराव तुम्ही नक्की करा, जेणेकरून तुमच्या मांड्यांमधली लवचिकता ही तशीच राहील आणि तुम्ही छान दीर्घकाळापर्यंत खाली जमिनीवरती बसू शकाल. आणि जो तुमच्या पूर्ण शरीराचा ब्लड फ्लो आहे तोही पूर्ण बॉडीमध्ये छान प्रकारे फिरेल. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा व्हिडिओमध्ये असा छान एखादा टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.